Shri Swami Samarth, Jai Shankar. तुमची कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही आहे का? तुमच्या कुठल्याही इच्छेमध्ये अडथळे येत आहेत का? तुम्ही नोकरीच्या शोधात आहात किंवा तुमची अजून कुठलीही इच्छा असेल जी पूर्ण होत नाही आहे, त्यामध्ये काही ना काही अडचणी येतात, अडथळे येतात, तर याच्यावरती खूप असा प्रभावी उपाय आहे आणि ह्या उपायाचं प्रात्यक्षिक पण दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय खरं तर खूप साधा आणि सोपा आहे. फक्त गरज असते ती आपल्या विश्वासाची आणि आपल्या संयमाची. विश्वास, संयम ह्या गोष्टी आयुष्यात असायलाच लागतात. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते, त्या वेळेनुसार आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतंच. असाच हा उपाय मी एका मुलीला सांगितला होता आणि तिने तो केला आणि तिने त्याचा व्हिडिओही आपल्याला पाठवला आहे आणि तिने तसा मेसेजही केलेला आहे. मारुतीचा हा उपाय आहे, मारुतीला करण्याचा खूप साधा आणि सोपा उपाय आहे. आज हा अनुभव सांगते की ती नोकरीसाठी खूप प्रयत्न करत होती. आज तिचं शिक्षणही चांगलं झालेलं होतं. बऱ्याच ठिकाणी तिने तिचे रिझ्युमेही दिलेले होते, पण कुठूनही तिला नोकरीचं बोलवणं येत नव्हतं. मग तिला मी हा उपाय सांगितला होता आणि तिने तो श्रद्धेने केलाही आणि त्याचं फळ तिला मारुतीरायाने दिलंसुद्धा. हा उपाय असा आहे की एक लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबूला 4 लवंगा टोचायच्या. अट एकच आहे की लवंगानीच म्हणजे जी लवंग आहे ना तिनेच लिंबाला टोचायचं आहे, म्हणजे छिद्र पाडायचं आहे, दुसऱ्या कशानेही नाही. थोडंसं कठीण जातं लवंगाने लिंबाला छिद्र पाडायला, पण लवंगानेच छिद्र पाडायचं आहे लिंबाला आणि त्या लवंगावरची फुलं तशीच असायला हवी. 4 लवंगा लिंबाला टोचल्यानंतर म्हणजे लिंबामध्ये घातल्यानंतर ते लिंबू हातात घ्यायचं आणि 3 वेळा हनुमान चालीसा म्हणायचे. पण या सगळ्या आधी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात आणि ही सेवा कुठल्याही मंगळवारी किंवा शनिवारपासून सुरू करायची आहे. म्हणजे मंगळवारी जर सुरू करणार असाल तर 11 मंगळवार किंवा शनिवारी करणार असाल तर 11 शनिवार ही सेवा करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडाल, समजा तुम्ही शनिवारी सेवा सुरू केली आहे तर शनिवारी तुम्ही तुमचं नाव, गोत्र, तुमची काही इच्छा असेल ती सर्व मारुतीला सांगून तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून, इष्टदेवतांचं स्मरण करून मारुतीला विनंती करायची की तुमची ही इच्छा पूर्ण होऊ दे, तुम्ही तुमच्या इच्छेसाठी हा संकल्प करत आहात असं सांगून संकल्प सोडावा आणि त्या दिवसापासून 11 शनिवार किंवा 11 मंगळवार ती सेवा करायची आहे. ते लिंबू हातात घेऊन 3 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आणि त्यानंतर ते लिंबू घेऊन जायचं आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाशी ते लिंबू व्हायचं आणि मारुतीला तिथे प्रार्थना करायची की जे काही विघ्न माझ्या इच्छेच्या मध्ये येत आहेत ती सगळी दूर करा आणि तुमचा आशीर्वाद मला लागू द्या, माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, अशी विनंती करायची. खूप साधा आणि सोपा हा उपाय आहे, याच्यासाठी जास्त काहीही लागत नाही आहे, फक्त लागते ती श्रद्धा आणि संयम, विश्वास. खरंच विश्वास असेल तर कुठलीही गोष्ट ही पूर्ण होत असते. त्यामुळे खरंच ही खूप साधी सोपी सेवा आहे. आणि तुम्ही आता स्क्रीनवरही बघितलेच असेल की मला त्या मुलीने मेसेजही केलेला आहे की तिला इतका सुंदर अनुभव आलेला आहे. ज्या दिवशी सेवा केली तिला अवघ्या 3 ते 4 शनिवारमध्ये तिला अनुभव आलेला आहे. मारुतीने तिची इच्छा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे तुम्ही पण हा विश्वासाने ही सेवा करा. जी काही तुमची इच्छा असेल ती मारुती राया नक्कीच पूर्ण करतील. आणि साहजिकच सांगितल्याप्रमाणे की आपण जी कुठली सेवा करतोय, जो कुठला संकल्प करतोय तो पूर्ण होईपर्यंत कुणालाही सांगू नये. आजही मी ही जी सेवा, हा जो अनुभव तुम्हाला सांगते तोही तिचं सगळं काम पूर्ण झाल्यानंतर, ती कामाला तिच्या ऑफिसला जॉईन झाल्यानंतर हा अनुभव सांगत आहे. तिनेही ही सेवा करताना ही सेवा कुणालाही कळून दिलेली नाही आहे. खरंच ही सेवा खूप सोपी आहे आणि इतकी प्रभावी आहे की याचा अनुभव येतोच, 100% याचा अनुभव येतो, खात्रीशीर सांगते. आणि आत्ता तर मी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे, पुरावेही दाखवलेले आहेत की त्याचा अनुभव येतो की नाही येतो. त्यामुळे मनापासून ही सेवा करा, तुमची कुठलीही इच्छा नक्की पूर्ण होईल. फक्त इच्छा, आपण जेव्हा हा उपाय करतो ना तेव्हा मनात फक्त सकारात्मक विचारच ठेवायचा की माझं हे काम झालेलं आहे, माझं हे काम झालेलं आहे, हाच विचार सतत ठेवावा. आपण जेवढं सकारात्मक विचाराने राहू ना तेवढंच आपलं आयुष्य चांगलं होत असतं. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी व्हा. नेहमी कष्टांसोबत ह्या उपायांची गरज असते आणि सांगड घातली ना की त्याचा अनुभव छान येतो, फळ अतिशय सुंदर मिळतं. त्या मुलीला तरी खूप सुंदर अनुभव आलेला आहे या सेवेचा. तुम्हीही ही सेवा करा, तुमची जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त कष्ट प्रामाणिक, कर्म प्रामाणिक आणि साहजिकच आपल्यामध्ये तो संयमही असायला हवा की आपण आज केलं आणि उद्या झालंच असं नसतं. आपल्याला तेवढी वाट बघणंही गरजेचं असतं, आपल्यात तो संयमही असायला हवा. त्यामुळे कष्ट प्रामाणिक ठेवा, कर्म प्रामाणिक ठेवा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि श्रद्धा आणि विश्वास तर इतका दृढ ठेवा की आपलं काम हे झालंच आहे, आपले स्वामी आपलं हे काम करतातच आहे किंवा आपली मारुती रायाने आपली ही सेवा मान्य करून आपले आयुष्यातील सगळे अडथळे दूर केलेत असा भाव ठेवा. अनुभव नक्कीच येईल. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि तुम्हालाही अनुभव आला ह्या सेवेचा तर नक्की कळवा, नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.